नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी सूचना आहे. ज्या लाभार्थ्यांना चालू महिन्याची त्याचबरोबर मागील थकीत पेन्शन मिळाली नाही अशा सर्व लाभार्थ्यांसाठी जिल्हाधिकारी विभागाकडून अतिशय महत्त्वपूर्ण अशी सूचना जाहीर करण्यात आली आहे. तर आता या ठिकाणी तुम्हाला सुद्धा मागील दोन ते तीन महिन्यापासून पेन्शन ही मिळाली नसेल किंवा चालू महिन्याची पेन्शन जर तुम्हाला मिळाली नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे याविषयी सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळेच तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचं आहे. चला तर आता या ठिकाणी तुमचा जास्त वेळ नाही घालवता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर पहा मित्रांनो, आता या ठिकाणी ज्या लाभार्थ्यांना चालू महिन्याची पेन्शन त्याचबरोबर मागील थकीत पेन्शन मिळाली नसेल अशा सर्व लाभार्थ्यांसाठी शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण परिपत्रक जाहीर करण्यात आले. ते आता या ठिकाणी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, जसं की तुम्हाला सर्वांना माहिती, आता निराधार योजनेचे पेन्शन जुन्या पद्धतीने म्हणजेच बीम्स प्रणालीद्वारे न येता डीबीटीने सर्वांना मिळत आहे. परंतु आता या ठिकाणी खूप साऱ्या लाभार्थ्यांना पेन्शनही मिळतच नाही. तर अशा लाभार्थ्यांनी काय करायचं आहे यामध्ये स्पष्टपणे एक नंबर टिपमध्ये पाहू शकता. तर पहा, ज्या लाभार्थ्यांना पेन्शन मिळत नाही अशा सर्व लाभार्थ्यांनी त्यांचा आधार कार्ड त्याचबरोबर बँक पासबुकचे झेरॉक्स तुम्हाला तहसील ऑफिसमध्ये किंवा जे काही संजय गांधी निराधार योजनेची शाखा आहे त्यामध्ये तुम्हाला जमा करावं लागणार आहे. परंतु ज्या लाभार्थ्यांनी यापूर्वी त्यांचा बँक पासबुक असो, त्यांचा आधार कार्ड असो, म्हणजेच तुमचं डीबीटी एनेबल असेल अशा सर्व लाभार्थ्यांना चिंता करायची गरज नाही. तुम्हाला पुन्हा एकदा तुमचं जे काही आधार कार्ड आहे आणि बँक पासबुकचे झेरॉक्स आहे तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जमा करायची गरज नाही, यामध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे. परंतु ज्या लाभार्थ्यांना डीबीटीने पेन्शन मिळत नाही अशा लाभार्थ्यांना तुम्हाला हे सर्व कागदपत्राची पूर्तता आता करावी लागणार आहे. मित्रांनो, यामध्ये दोन नंबरला सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण टिप देण्यात आले, कारण की या ठिकाणी खूप सारे लाभार्थी म्हणतात आमचं डीबीटी एनेबल आहे परंतु तरीसुद्धा आम्हाला पैसे रेग्युलरपणे मिळत नाहीत. मित्रांनो, यासाठीच आता दोन नंबरला अतिशय महत्त्वपूर्ण टिप देण्यात आले, कारण की यामध्ये काय होतं आहे, खूप साऱ्या लाभार्थ्यांचं डीबीटी एनेबल आहे तरीसुद्धा त्यांना पैसे मिळत नाही. अशा लाभार्थ्यांनी तुमचं जे काही आधार कार्ड आहे तुम्हाला सी एस सी सेंटरमधून अपडेट करून घ्यायचं आहे, म्हणजेच आपले सेवा केंद्रामध्ये जाऊन तुमचं आधार कार्ड तुम्हाला अपडेट करावं लागणार आहे. कारण की या ठिकाणी काय होतं, कधी कधी तुमचं नावामध्ये जे काही तुमचं स्पेलिंग असते त्यामध्ये तुमची चुकी असू शकते, तरीसुद्धा तुम्हाला पेन्शनही मिळत नाही. अशा सर्व लाभार्थ्यांनी तुमचं जे काही जन्मतारीख असो, तुमचा जो काही पत्ता असो, त्याचबरोबर तुमचं तुमच्या नावामध्ये जर एखादी स्पेलिंग मिस्टेक असेल तर अशा सर्व लाभार्थ्यांनी त्यांचं आधार कार्ड अपडेट करायचं आहे, तर आणि तरच तुम्हाला इथून पुढे पेन्शन मिळणार आहे. यानंतर मित्रांनो, शेवटी तुम्हाला तीन नंबरला अतिशय महत्त्वपूर्ण काम करायचं आहे, ते म्हणजे खरोखर तुमचं बँक खात्याशी आधार कार्ड लिंक आहे का, म्हणजे तुमचं डीबीटी एनेबल आहे का, ते घरबसल्या तुम्हाला चेक करायचं आहे. आता ते कसं करायचं आहे तर पहा, या ठिकाणी लिंकसुद्धा देण्यात आली आहे. या ठिकाणी तुम्हाला मी लाईव्ह दाखवतो कशा प्रकारे तुमचं डीबीटी एनेबल आहे की नाही हे घरबसल्या चेक करायचं आहे. चला तर आता या ठिकाणी पाहूयात. तर मित्रांनो, आता या ठिकाणी जे काही वेबसाईट आहे याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळणार आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वेबसाईटचा अशा काही पद्धतीने इंटरफेस पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला आधार बँकिंग स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. तर पाहू शकता आधार लिंकिंग स्टेटस या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा काही पद्धतीने इंटरफेस पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी पाहू शकता. आता या ठिकाणी खाली यायचं आहे आणि लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर आता या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे.
या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, खाली कॅप्चा टाकायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमची दोन्ही माहिती व्यवस्थित भरायची आहे. माहिती भरल्यानंतर तुम्हाला खाली log in with O T P बटनावरती click करून लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला एक ओ टी पी पाहायला मिळणार आहे. तर पाहू शकता आता ठिकाणी आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी आला आहे. तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी सिम्पलमध्ये टाकून घ्यायचा आहे. तुमच्या मोबाईलवरती सुद्धा अशा काही पद्धतीने ओ टी पी येईल. ओ टी पी टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा वेबसाईटचा अशा काही पद्धतीने आता इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर आता ठिकाणी आपली प्रोफाईल लॉग इन झाले आणि या ठिकाणी तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर आता या ठिकाणी यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे बरोबरची टिक मार्क येणे गरजेचं आहे, म्हणजे तुमचं डी बी टी आधार कार्डशी लिंक आहे. तर पाहू शकता या ठिकाणी कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणजे अभिनंदन अशा नावाने आपल्याला या ठिकाणी टिक मार्क आले, म्हणजेच आता या लाभार्थ्याचं डी बी टी एनेबल आहे. या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता. तर आता या ठिकाणी तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला तुमची सर्व माहिती पाहायला मिळणार आहे. तुमच्या आधार कार्डचे शेवटचे चार अंक, त्याचबरोबर तुमचं कोणतं बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे याच बँक खात्यावरती तुम्हाला पैसे मिळणार आहे. तर वैयक्तिक जर माझं जर पाहिलं तर माझं स्टेट बँक ऑफ इंडियाचं खातं आधार कार्डशी लिंक आहे, तर माझ्या याच खात्यावरती संजय गांधी निराधार योजनेचे पैसे मिळणार आहे. तर पाहू शकता माझं डी बी टी ॲक्टिव्ह आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हिरव्या कलरमध्ये दाखवत आहे. तुम्हाला सुद्धा अशा काही पद्धतीने चेक करायचं आहे तुमचं बँक खाते कोणत्या आधार कार्डशी लिंक आहे. तर अशा काही पद्धतीने तुम्ही घरबसल्या चेक करू शकता. या ठिकाणी जर तुम्हाला काही अडचण असेल तर नक्कीच कमेंटद्वारे तुम्ही करू शकता, आम्ही नक्कीच तुम्हाला रिप्लाय देऊ. तर पाहू शकता मित्रांनो, अशा काही पद्धतीने तुम्हाला आता जर संजय गांधी निराधार योजनेचे जर पेन्शन पाहिजे असेल तर तुम्हाला हे तीन महत्त्वपूर्ण कामे त्वरित करून घ्यायचे. त्याशिवाय तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचे पेन्शन इथून पुढे मिळणार नाही, या ठिकाणी स्पष्टपणे उल्लेख करण्यात आले आहे. आणि या ठिकाणी तहसील विभागामधून वारंवार आपल्याला सूचना येत आहेत, त्यामुळे लवकरात लवकर तुमचं डी बी टी एनेबल करून घ्या. या ठिकाणी जे जे डॉक्युमेंट पाहिजेत तिथे जाऊन तुम्ही पूर्तता करून या. त्यानंतर तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचे चालू महिन्याची पेन्शन असो किंवा थकीत पेन्शन असो तुमच्या खात्यावरती जमा केली जाईल. तर मग असं होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. यामध्ये जर तुम्हाला काही शंका असेल तर कमेंटद्वारे तुम्ही विचारू शकता. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.